नमस्कार मित्रांनो, माउली मराठी या चॅनलवर तुमचं अभिनंदन. lagna natar hoelach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, नंदिनी रम्याला बोलते, रम्या तूच चोरलंस ना काव्याचं मंगळसूत्र? काव्या आणि पार्थ यांचं लग्न मोडायचं तू लाख कोशिश कर, पण मी काही असं होऊ देणार नाही. हे तू विसरू नकोस. काव्या जरी माझी नात्याने थोरली जाऊ असली तर रक्ताच्या नात्याने ती माझी धाकटी बहीण आहे. त्यामुळे मी असं काही होऊ देणार नाही. जर मी मनात आणलं असतं तर त्याच दिवशी तुझी लबाडी सगळ्यांसमोर आणली असती. पण मी तसं केलं नाही. मी शारदा धनंजय मोहिते यांची मुलगी आहे. एक लक्षात ठेव, माझ्यावरील संस्कारामुळे मी तसं काही केलं नाही. काव्या बोलून दाखवते, पण नंदिनी करून दाखवते. असं नंदिनी बोलल्यानंतर रम्याला आश्चर्याचा धक्का बसला. नंदिनी गुड नाईट बोलून रम्याला जा असं म्हणते. रूममध्ये आल्यानंतर वसुआत्या कपडे टाकत असत्या बेडवरच. तेवढ्यात रम्या रूममध्ये येते आणि वसुआत्या म्हणतात, आज जरी आपला प्लॅन फसला ना तरी आपण काही गप्प बसणार नाही. तेवढ्यात रम्या हातात आणलेला पाण्याचा लोटा खाली टाकून देते आणि म्हणते, आई आज त्या दीन दमडीच्या नंदिनीने मला खडसावलं. आई मला धमकी दिली तिने. वसुआत्या बोलतात, काय तुला धमकी दिली तिने? वसुआत्या बोलतात, का गं, का धमकी दिली तिने तुला? त्यावर रम्या बोलते, कारण तिला कळलंय मंगळसूत्र हे मीच चोरलं होतं म्हणून. नंदिनी मला म्हणाली तूच मंगळसूत्र चोरलंस म्हणून, याचा पुरावा आहे माझ्याकडे. जर मी ठरवलं असतं तर तुझा डाव सगळ्यांसमोर आणला असता, पण मी तसं केलं नाही, कारण तसे संस्कार आहे माझ्यावर. लगेच वसुआत्या बोलतात, थांब, कशी हिंमत झाली तिची. त्यावर त्या जायला बघतात नंदिनीकडे. त्यावर रम्या बोलते, थांब आई, आई मलासुद्धा राग आलाय त्या नंदिनीचा, पण ती काव्या नाही नंदिनी आहे. काव्यापेक्षा शांत. या घरात आल्या आल्या तिनं सगळ्यांसोबत जुळवून घेतलंय आई. मामा मामींचं मन जिंकलंय. त्या जीवालासुद्धा हळूहळू आपल्या बाजूने करून घेतीये. पार्थच्यासुद्धा मनातून गेली नाही आणखी ती. त्यामुळे तुझ्या लक्षात एक गोष्ट येते का, नंदिनी ही सगळ्या बाजूनी सेफ आहे. आता उघड उघड तिच्याशी पंगा घेणं म्हणजे यासारखा दुसरा कुठलाही मूर्खपणा नसेल.
आई, आपल्याला काव्या हुशार आणि नंदिनी बावळट वाटत होती, पण नंदिनी हुशार आणि काव्या बावळट आहे. त्या दिवशी ती काव्याला ठणकावून सांगत होती, मी जीवाला डिवोर्स देणार नाही. आज तोच धारदार शांतपणा नंदिनीच्या नजरेमध्ये होता. त्याच तिच्या नजरेमध्ये आज पुन्हा एकदा मला नंदिनी मोहिते नाही, नंदिनी देशमुख दिसली. या घरची सून. त्यावर वसू आत्या बोलतात, तुला सोडून देऊन तिने आपल्याला सावध केलंय. मोहितेंची लेक देशमुखांची वाघीण व्हायच्या आधी तिच्या गळ्यामध्ये पट्टा घालायलाच पाहिजे. मानिनीताई आणि नंदिनी किचनमध्ये असतात काम करताना, तेव्हा मानिनीताई नंदिनीला बोलतात, नंदिनी आज मला खूप छान वाटतं. वर्षाच्या पहिल्याच दिवशी तू घरामध्ये आहे ना, खूप फ्रेश वाटतं मला. त्यावर नंदिनी बोलते, आई आज जेवणाला काय करायचं? मानिनीताई बोलतात, छोले करूया? नंदिनी म्हणते, हो, मी वाटाणे भिजू घातले. आणि बाकीचं काय, आपला गुढीपाडव्याचा नेहमीचा मेनू, पुरी भाजी आणि श्रीखंड. श्रीखंड असं म्हणून नंदिनी मानिनीताईला विचारतात, साखर संपली, साखर आहे का आणखी कुठे? श्रीखंड करायला लागणार ना. त्यावर मानिनीताई बोलतात, डब्यात नाही, ही अशी पिशवी आहे 1 किलोची, ही सोडून ठेवशील? त्यावर नंदिनी बोलते, हो. त्यावर वसू आत्या तिथे येतात आणि नंदिनीला बोलतात, तू बनवणार श्रीखंड? नंदिनी म्हणते, हो. नाही, मला वाटलं तुझी बहीण बोलते की काय, मी बनवणार श्रीखंड. त्यावर वसू आत्या बोलतात, कुठे आहे ती? सणावाराला पण झोपली का आणखी? त्यावर लगेच काव्या किचनमध्ये येते आणखी आणि म्हणते, झोपच नाही, मला तर झोपच आली नाही. त्यावर वसू आत्या बोलतात, काव्या तू जर चांगली बोललीस ना तर मी तुझ्यासाठी अंगाई गीत गाईल. त्यावर काव्या लगेच म्हणते, नको, इतकं प्रेम ना नको, इतकं प्रेम पचतच नाही मला. त्यावर वसू आत्या बोलतात, हे मात्र खरं आहे, तुला प्रेम पचतच नाही. पहिल्या दिवसापासून अगदी पार्थ आणि मानिनीताई इतकं प्रेम करतात तुझ्यावर, पण तुला काही फरक पडत नाही. तुझी बहीण बघ नंदिनी, तिला बरोबर कळलंय की मानिनीला कसं घोळात घ्यायचंय ते. त्यामुळे मी मी आहे आणि नंदिनी नंदिनी आहे. त्यामुळं मला जे येतं ते तिला येत नाही आणि तिला जे येतं ते मला येत नाही. त्यावर वसू आत्या बोलतात, तुला काय येतं हे शोधायला ना मला भिंगच घ्यावा लागेल. यावर काव्या डोक्याला हात लावते.
त्यावर वसू आत्या बोलतात, तूच सांग तुला ना काय बनवता येतं? त्यावर काव्या बोलते, मला दुसऱ्यांच्या गोष्टीत तोंड खुपसता येत नाही असं येतं. त्यावर नंदिनी बोलते, काव्या काय बोलते तू, याचं भान ठेव जरा, मोठे आहेत त्या. त्यावर मानिनी ते बोलतात, हो ना हो ना काव्या, मोठ्यांशी असं बोलू नाही. अगं चांगल्या घरातील शहाणी मुलगी आहेस तू. त्यावर मानिनीताई वसू आत्याला म्हणतात, वसू आत्या राहू द्या ना, आज दिवस काय आहे? अगं मला माहिती आहे गं मानिनी आज काय आहे ते, पण हिला माहिती आहे का आज काय आहे, काय बनवायचं आहे ते? सारखी नुसती चिडचिड करत असते. त्यावर काव्या बोलते, हो. वसू आत्या बोलतात, हिचं असं वागणं बघून जीवा आणि पार्थ सारखी दोघं एकमेकांविषयी दुसपूट वागत असतात, एकमेकांचा रागराग करत असतात. तेवढ्यात पार्थ तयार होत असतो आणि तेव्हा जीवा तिथे येतो आणि त्याचा बेडचा दरवाजा वाजवतो. पार्थ दरवाजा उघडतो. पार्थ जीवाला ये असं बोलतो. त्यावर पार्थ, काय बोलायचं आहे तुला? जीवा बोलतो, तुझाच मेसेज तर आला होता मला. पार्थ म्हटलं, नाही तुझाच मेसेज मिळाला मला. जीवा बोल, अरे असं काय बोलतो दादा, तुझाच मेसेज मिळाला मला, मी काय फोनवर नाही पाठवला. तेवढ्यात त्यांचा छोटा भाऊ येतो आणि तो म्हणतो, मीच पाठवला होता दोघांना एकमेकांना मेसेज. त्यावर जीवा बोलतो, तुला काय गरज होती? त्यावर तो जीवा दादा आहे, आपण तिघाची किती छान जोडी होती, किती छान मस्ती करायचो, प्रत्येक वर्षी पाडव्याला आपण किती मस्ती घालायचो. अरे हे काय आहे, तुम्ही मोठे आहात ना, मग घ्या ना काहीतरी निर्णय. दरवर्षी आपण तिघे मिळून गुढी उभारायचो, मग आत्ताही ह्या वर्षी आपण तिघे मिळून गुढी उभारूया. आणि तो दोघांच्या खांद्यावर हात ठेवतो. तेवढ्यात लगेच जीवा खांद्यावरून हात झटकतो आणि थांब रे, गेल्या वर्षीमध्ये आणि आत्तामध्ये खूप फरक आहे असं पार्थकडं रागरागाने बघतो. मध्ये खूप काही गोष्टी घडून गेल्या. त्यावर त्यांचा छोटा भाऊ बोलतो, अरे आता जे झालं ते झालं जीवा दादा, जे झालं ते झालं, पण आता सगळे विसरून एकत्र येऊया. आज तर मोठा सण आहे ना गुढीपाडव्याचा. तुम्ही दोघं पूर्वीचं सगळं विसरून एकमेकांना मिठी मारा बरं, मारा ना मिठी. त्यावर जीवा दादा म्हणतात, जा रे तू, आता पूर्वीसारखं काहीही होणार नाही आमच्यात. आणि दोघं एकमेकांकडे बघतात.
त्यावर किचनमध्ये वसू आत्या मानिनी ताईला, काव्या, नंदिनी यांना बोलतात की ते दोघांमध्ये पण भांडणं चालू असतात. तेवढ्यात मानिनी ताई बोलतात, नाही हो वसू आत्या, तुम्ही काही पण बोलता का? ते तिघे का म्हणून भांडतील? आज चांगला दिवस आहे ना, आपण जरा हसत खेळत गमतीत घेऊया का सगळं? त्यावर वसू आत्या म्हणतात, हो बरं, मी प्रेमाने बोलते हां तुझ्या मनमिळाऊ सुनेशी. वसू आत्या बोलतात, सुनबाई सुनबाई काय येतं तुला करता? त्यावर काव्या बोलते, असं प्रेमाने बोलताना किती क्यूट दिसता ना तुम्ही. त्यावर नंदिनी आणि मानिनी ताई एकमेकांकडे बघून हसतात आणि काव्या बोलतात, तुम्ही जर असं प्रेमाने बोललात ना माझ्याशी तर तुम्ही जे म्हणाल ते करेन. आत्ता सांगा काय करू? तुम्ही जे म्हणाल ते करून दाखवते की नाही मी बघा. असं काव्या बोलल्यानंतर वसू आत्याला हसू येतं. हसतात आणि म्हणतात, काय गंमत आहे ना काव्या, मला ना असं कुठं असल्यासारखं वाटतं आणि काय कॉन्फिडन्स आहे ना काव्या. त्यावर वसू आत्या बोलतात, आज काय आहे हे तरी माहिती आहे का तुला? त्यावर काव्या लगेच चिडून रागारागाने बोलते, हो आज ना कडुलिंबाची अशी तुमच्या माणसांसोबत कडुलिंबाची पानं खायला भेटतात आणि मग ना मानिनी काकूंसारख्या प्रेमळ बाईचा हातचा श्रीखंड खायला भेटतो, म्हणजेच गुढीपाडवा. नंदिनी बोलते, काव्या असं का बोलतेस गं? त्यावर काव्य बोलते, मी कुठं काय बोलते, आज ह्याच माझ्यासोबत एवढं प्रेमाने बोलतात ना, त्यामुळं मला असं भरून आलं आहे. त्यावर मानिनी ताईंना हसू येतं आणि वसू आत्या म्हणतात, तुला फार हसू येतं ना, काव्याला काय काय बनवता येतं ना, ह्या याचाच विचार करत होते मी, मलाही माहिती नाही ना तिला काय येतं बनवता. त्यात वसू आत्या बोलतात, आज आपल्याला लगेच कळेल ना ह्या गोड मुलीला काय बनवता येतं. त्यावर वसू आत्या बोलतात, तू ना आज साधं सोपं सरळ श्रीखंड बनव, चॅलेंज तुला. त्यावर काव्य बोलते, चॅलेंज ॲक्सेप्टेड आत्याबाई. आता असं श्रीखंड बनवून दाखवते ना, आता जसं गोड बोलताय का तुम्ही, असं गोड बोलाल तुम्ही सगळ्यांशी. त्यावर मानिनीताई बोलतात, काव्या. त्यावर काव्या म्हणते, अहो मानिनीताई खरंच छान बनवणार.